नमस्कार मित्रांनो, मी Dr. Subodh Deshmukh. आज WorldDiabetesDay, डायबिटीजबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी एक महत्त्वाचा दिवस. आपला भारत हा जगातला एक डायबिटीजचा कॅपिटल बनत चालला आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक जणांना त्यांना स्वतःला डायबिटीस आहे हेच कळत नाही. आता डायबिटीजचं मूळ कारण म्हणजे फक्त साखर नाही आहे, लक्षात घ्या, तर ते म्हणजे आता इन्शुलिन रेझिस्टन्स आहे. म्हणजे थोडक्यात तर शरीराच्या ज्या पेशी आहेत तर त्या इन्सुलिनचं ऐकणं बंद करतात आणि मग वजन वाढ, थकवा, कोलेस्ट्रॉल, हृदयाची रिस्क हे सगळं वाढायला लागतं. परंतु याच्यातली एक चांगली बातमी अशी आहे की लाईफस्टाईल किंवा जीवनशैलीमध्ये बदल करून आपण डायबिटीस पूर्णपणे कंट्रोल करू शकतो आणि तो रिव्हर्ससुद्धा करू शकतो. योग्य आहार, योग्य व्यायाम, योग्य झोप आणि तणावमुक्ती ह्या या चौकटीच्या फॉर्म्युल्याने. आजच्या दिवशी आपण एक संकल्प करूया की तीस मिनटं दररोज चालायला चालूया, साखरेचे पदार्थ पूर्ण बंद करूया, नियमित तपासण्या करूया. जर तुम्ही मधुमेही असाल तर कृपया तुमची औषधं अचानक थांबवू नका, नियमित फॉलोअप डॉक्टरांचा घ्या, रिपोर्ट्स करा आणि डॉक्टरांचा सल्ला तुमच्या खूप महत्त्वाचा आहे. आजपासून आपल्या आरोग्याची जबाबदारी आपण स्वतः घेऊया. पुन्हा एकदा तुम्हाला वर्ल्ड डायबिटीज डेच्या खूप खूप शुभेच्छा. Stay healthy, stay aware. धन्यवाद.